तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर ई डब्ल्यू एस मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही. माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही व्होकल व्हायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे. बोला, आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको, आम्हाला ई डब्ल्यू एस सुद्धा नको, आम्हाला ओपनचं सुद्धा नको, आम्हाला फक्त ओबीसीचं पाहिजे. बोला ना. एक मनुष्य ज्याला कितपत त्याचं समजतं आहे आणि ते सांगतायत आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक उद्रेक निर्माण होतो आहे, त्याच्यावर कधीतरी बोला. आणि पुन्हा एकदा सांगतो, या प्रश्नाचं जरूर उत्तर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा इतर क्षेत्रात काम करणारे मराठा समाजातील लेखक आहेत इतर सगळ्या त्यांनी द्यायला पाहिजे की तुमचं मराठा आरक्षण नको, तुम्हाला ई डब्ल्यू एस नको, तुम्हाला ओपनचं नको, तुम्हाला मराठा समाजात फक्त ओबीसी आरक्षण पाहिजे.
मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, एस सी बी सी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं, कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा दहा टक्के मागास सिद्ध आहे, पण जी जात मागास सिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांच्या नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, एस सी बी सीचं दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं?
पन्नास टक्क्याचं वरचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको आहे, हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं. तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसीचं पाहिजे, पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे, हे उत्तर त्याला द्या.
याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशिक्षित लोकांनी याचं उत्तर द्यावं, अशिक्षित लोकांकडून अपेक्षा नाही, तर थेट आरोप तुमच्यावर केला.
अरे मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटा कुठे आलाय पा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय, तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती. मी पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितलंय, तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. दहा टक्के एसीबीसी आरक्षण आम्हाला पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसीबीसी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं. पण त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये, आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार, शिक्षणातून बाहेर पडणार आहेत. म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका. मराठ्यांची जात दहा टक्के मागास सिद्ध झाली, ते एसीबीसीचं आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, ते आम्ही घ्यायला तयार आहेत. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, स्पष्ट सांगा.